नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. अ, आता आज आहे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि बारा नंतर होणार आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस. सो आमच्या या जिममध्ये सुद्धा आमच्या सगळ्या अ, जे जिममध्ये येतात क्लायंट्स आमचे, तर सर्वांनी असं ठरवलं की आज आपण सेलिब्रेट करूया आणि माझ्या ते जाण्याची वेळ झाली आहे, त्याच्यामुळे त्यांनी आता इथे केक कटिंग सुरू केलेलं आहे. सो मी तुम्हाला केक कटिंगमध्ये सुद्धा सामील करून घेत आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर जॉईन व्हा. ॲक्च्युली इथे अ, जास्त आहे आपल्याकडे बॉईज आहेत आणि आम्ही इथे तीन गर्ल्स आहोत. सो ते म्हणतायत की अ, मुलींनी केक कटिंग करावं, पण आमची कन्या येत नाही आहे पुढे. सो आम्ही धर्मेंद्र भाईंना सांगतोय की तुम्हीच आता ते केक कटिंग करा. मी तू असं नको व्हायला, नाहीतर तो असाच राहील केक. सो बघा, पोस्टर भी देखो भाई, आपके पीछे है एकदम. नहीं नहीं, आप अरे व्लॉग कौन बनाएगा फिर?
नहीं, आप ही आप कोई भी बना.
नहीं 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 नहीं, आप काटो.
ए.
हे बघा, आमच्या दोन कन्या. आज आमच्या दोन कन्या आहेत, बाकी सगळे गेलेले आहेत. <laughs> अरे कुठे कसं घेताय, काय चाललंय? हा, आहोत आहोत आम्ही आहोत तुमच्या मागे. सो हे बघा, केक कटिंग चालू आहे. अरे हॅपी न्यू इयर आहे, बर्थडे नाही आहे. चलो, हॅपी न्यू इयर. सो अशा पद्धतीने आम्ही नवीन वर्षाचं स्वागत केलेलं आहे. तुम्ही सुद्धा स्वागत करा आणि येणारं वर्ष हे तुम्हा सर्वांना सुखाचं, आरोग्याचं, समृद्धीचं, शांततेचं आणि सुखाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नेहमीप्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या, आई वडिलांची सेवा करा.
Happy new year.
Happy new year. दीन दुबळ्यांना मदत करा, तुझ्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तरी जर मारू तरी नका. जय हिंद, जय भारत.
अरे आओ यार.